उल्हासनगरमध्ये जुन्या वादातून एका तरुणावर 6 जणांच्या टोळक्याने जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली. ही घटना कल्याण बदलापूर रस्त्यावरील महाराजा हॉलसमोर घडली असून हल्ल्याची संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चिंकू लबाना हा तरुण त्याच्या मित्रासह कल्याण बदलापूर रस्त्यावर उभा होता. त्यावेळी मागून आलेल्या 6 जणांच्या टोळक्याने चिंकू लबाना याला मोटरसायकलवरून खाली खेचून मारहाण केली. या हल्ल्यात चिंकू लबाना हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेचा गुन्हा मध्यवर्ती पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. Bureau report, 3D news, Ulhasnagar.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.